सर्वांना नमस्कार. आज आपण वृश्चिक राशीचं वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. सोबतच या नववर्षातील शुभ काळ आणि करायचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दोन हजार सव्वीस हे नववर्ष तुमच्यासाठी बदलाचं, पुनर्जन्माचं आणि जागृतीचं वर्ष आहे. या काळात आपल्या आयुष्याची काही नवीन पानं उघडणार आहेत आणि काही जुनी संपणार आहेत. थोडं भावनिक, थोडंसं धाडशी आणि थोडंसं बदलाचं हे वर्ष आहे. वृश्चिक रास प्रेमात अत्यंत खोल असते, पॉझिटिव्ह असते. दोन हजार सव्वीस मध्ये भावनिक उतार चढाव येतील. विशेषतः मे ते जुलै या काळात तुम्हाला भावनिक चढउतारांचा सामना करावा लागू शकतो. कधी अविश्वास वाटेल तर कधी एकटेपणा वाटेल. नंतर तुमच्या लक्षात येईल की नातं म्हणजे वर्चस्व नव्हे तर समर्पण होय. तुमच्यापैकी कोणी विवाह इच्छुक युवक युवती किंवा त्यांचे आई वडील आहेत का? असतील तर त्यांनी नक्की कमेंट करा, कारण तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. या नववर्षात जून ते ऑक्टोबर या काळात अत्यंत सुंदर असे विवाहाचे योग आपल्यासाठी निर्माण होत आहेत. म्हणून या काळात तुम्ही या दृष्टीने विशेष प्रयत्न करा. तुमच्या प्रयत्नांना नक्की यश मिळेल. वैवाहिक जातकांच्या दृष्टीने विचार करता तुमच्यासाठी शांतता हाच विजयाचा मार्ग आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे संसारिक आयुष्यात तुम्ही जेवढे शांत राहाल, घरामध्ये तेवढी शांतता राहू शकते, तेवढं ते तुमच्यासाठी उपयुक्त आहे. करिअरच्या दृष्टीने विचार करता दोन हजार सव्वीस हे मुळात आर्थिक पुनर्जन्माचं वर्ष आहे. ज्यांनी मागील दोन वर्षात नुकसान, स्थगिती आणि ताण अनुभवलाय ते आता उंचीवर जातील. नोकरीत तुम्हाला बढती मिळेल, व्यवसायात नवीन दिशा, नवीन प्रोजेक्ट मिळतील. फक्त निर्णय घेताना मनात शांतता ठेवा. एप्रिल मे महिन्यापर्यंत तुम्ही मनाला जास्तीत जास्त शांत ठेवायचा प्रयत्न करा. शांत डोक्याने विचारपूर्वक निर्णय करायला हवेत. आरोग्याच्या दृष्टीने विचार करता पचन आहे, झोप, रक्तदाब या गोष्टींची विशेष काळजी घ्या तुम्ही, कारण त्या संबंधित तुम्हाला त्रास होऊ शकतो. मनात ताण गोळा करून ठेवू नका, कारण वृश्चिक राशीचं मन हे स्फोटक असतं. या स्फोटक मनाला रोज मेडिटेशनची थंड हवा लागली पाहिजे. अर्थात तुम्ही रोज मेडिटेशन करा, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम मिळणार आहेत. भाग्य आणि शुभ संकेत या दृष्टीने विचार करता दोन जूनला गुरुदेव तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करणार आहेत. तेव्हा पंचमेश पंचमाच्या पंचमात ही अत्यंत शुभ स्थिती निर्माण होईल. महत्वाची बाब म्हणजे जेथे गुरु महाराज उच्चीचे असणार आहेत, त्यामुळे आपल्यासाठी अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. तुमचा राशीस्वामी मंगळ सोळा जानेवारी ते तेवीस फेब्रुवारी या काळात उच्चीचा असणार आहे, हे पण एक पॉझिटिव्ह साईन आहे. अठरा सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर या काळात मंगळ आणि गुरु कर्क राशीत म्हणजे तुमच्या भाग्यस्थानात असतील, तिथे त्यांची युती घडून येईल. येथे गुरु महाराज उच्चीचे आणि राशीस्वामी नीचेचा असल्यामुळे परिणामी येथे नीचभंग राजयोग घडून येत आहे. म्हणजे काय, तर संघर्ष खूप करायचा आणि त्याच्यानंतर प्रचंड यश हे तुम्हाला मिळणार आहे.
असे शुभ संकेत या नववर्षात वेळोवेळी तयार होत आहे. राहू देखील वर्षाच्या शेवटी चतुर्थ स्थानातून तृतीयात जात आहे. हा देखील एक मोठा शुभ संकेत आपल्यासाठी म्हणू शकतो. थोडक्यात हे नववर्ष तुमच्या भाग्याला जागृत करणारं वर्ष आहे. शुभ काळाच्या दृष्टीने विचार केला असता वृश्चिक राशीच्या जातकांसाठी जून महिन्यातील पहिले तीन आठवडे, सप्टेंबर महिन्यातील पहिला आठवडा शुभ राहणार आहे. यानंतर अशुभ काळाचा विचार करता फेब्रुवारी महिन्यातील दुसरा आणि तिसरा आठवडा, मे महिन्यातील तिसरा आठवडा तुमच्यासाठी अशुभ राहील. हे शुभ अशुभ असे दोन्ही काळ लक्षात घेऊन तुम्ही या वर्षातील तुमच्या महत्त्वाच्या कामांचं योग्य प्लॅनिंग करा. वृश्चिक राशीच्या उपायांच्या दृष्टीने आपण विचार करता तुम्ही दर मंगळवारी हनुमान चालिसाचं पठण करा. मी तर म्हणजे रोजच करा. शनिवारी झाडांना पाणी घाला. रविग्रहासाठी सूर्यनमस्कार करा. शरीर आणि मनाच्या संतुलनासाठी सूर्यनमस्कार हे अत्यंत आवश्यक आहे. शिवाय तुम्ही ओम अंगारकाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा नामजप करू शकता. या उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते तुम्ही नक्की करा. धन्यवाद.